नमस्कार मित्रांनो, मी शेखर दादा पगार. दिनांक एक जानेवारी या दिवशी कळवाडी सबस्टेशनवर लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चा काढण्याचं मूळ कारण असं आहे की कळवाडी सबस्टेशनच्या अंतर्गत जे गावं येतात या गावातील नागरिकांनी माझ्याकडे तक्रार केली आहे की ज्या लोकांच्या घरात साधे दोन लाईट नाहीत अशा नागरिकांनासुद्धा हजार हजार पंधरा पंधराशे रुपये बिल आकारण्यात येत आहे. तसेच काही कळवाडी गटातील किंवा त्या सबस्टेशनच्या अंतर्गत जे गाव येतात या गावातील आदिवासी बांधव हे ऊस तोडीसाठी बाहेरगावी गेलेले आहेत आणि हे दोन महिन्यापासून घरी नसल्या कारणाने यांचे लाईट वगैरे सगळे बंद आहेत. तर अशा नागरिकांनासुद्धा हजार हजार पंधरा पंधराशे रुपये बिल आकारलं जात आहे. आणि उंबरदे या गावामध्ये आम्ही भेट दिली असता तिथे असा प्रकार उघडकीस आला की एका आदिवासी बांधवाचे फक्त एकच लाईट आहे घरामध्ये आणि त्याला चौदाशे चाळीस रुपये लाईट बिल आले आहे. म्हणजे एवढी मोठी लूट आज नागरिकांची होत आहे. तरी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपल्याला न्याय हवा असेल तर दिनांक एक जानेवारी रोजी आपण कळवाडी सबस्टेशनवर जास्तीत जास्त संख्येने हजर राहावा अशी मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बा, लाईट बी नाही येते का इथं?
लाईट चालू सबर का आता?
चालू रे बरोबर.
ए होल्डर चालू आहे. लाईट लाईट बंद.
आता म्हणा तर अहो मीटर जोडायला तरी पण बिल घेत नाही ते म्हणजे हो.
विनोद भाऊसाहेब नवल, मुक्काम पोस्ट उंबरदे.
कवे.
आज विचार करा, विनोद भाऊसाहेब नवल हे तीन महिन्यापासून ऊस तोडीसाठी गेलेले आहेत आणि तीन महिन्यापासून त्यांच्या घरात लाईट नाही. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि एकच लाईट आहे, ते सुद्धा बंद पडलेलं लाईट आहे. म्हणजे तीन महिन्यापासून या घरामध्ये कोणी राहत नाही, तरी सुद्धा त्यांना एका महिन्याचं बिल किती दिले गेले त्यांना चौदाशे चाळीस रुपये. म्हणजे महावितरण कंपनीकडनं जर नागरिकांची लूट होत असेल ते सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि या इथले अधिकारी एक एक प्रकारे नागरिकांची लूट करत आहेत. म्हणजे एकीकडे तुम्ही बिल जर भरलं नाही तर तुमच्यावर कारवाई केली जाते, तुम्हाला दंड दिला जातो. परंतु जे लोक दोनशे रुपये तीनशे रुपये रोजाने काम करतात आणि ते दोन महिने तीन दोन तीन महिन्यापासून घरी नसल्याने त्यांचं घर बंद आहे. आज त्यांच्या घरात आपण गेलो तर लाईट सुद्धा नाही. हे बघा, विनोद भाऊसाहेब शेलार, आपला विनोद भाऊसाहेब नवल, या बघा, ह्या घरात लाईट सुद्धा नाही आहे, तरी यांना चौदाशे चाळीस रुपये बिल दिलं. इथले अधिकारी मनमानीप्रमाणे कारभार करत आहेत आणि या लोकांना धाकामध्ये घेऊन आणि पाहिजे तसं बिल हे आकारून घेतात. यांना कोणी जाब विचारत नाही, त्यामुळे लोक एवढे मुजोरपणाने वागत आहेत. तरी माझी नम्र विनंती तालुक्यातील नागरिकांना, जर जास्तीचे लाईट बिल तुमच्याकडनं कोणी घेत असेल तर आमच्याकडे तक्रार करा. आणि एवढ्या पाच सहा दिवसात आम्ही महावितरण विद्युत कंपनीच्या कार्यालयावर भव्य दिव्य मोर्चा काढणार आहोत, त्यासाठी सर्वांनी सर्वांनी उपस्थित राहावं अशी माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मालेगाव. मित्रांनो, आज मालेगाव तालुक्यातील उंबरदे या गावाजवळ जी आदिवासी वस्ती आहे, या वस्तीवरील विनोद भाऊसाहेब नवल या नागरिकाच्या घरात फक्त एकच लाईट आहे आणि त्यांच्या घराची जर परिस्थिती पाहिली किती हालाकीची आहे, तर यांना बिल किती यायला पाहिजे? तर त्यांच्या सांगण्यानुसार किंवा इथे बिलावर लिहून दिलेले एका लाईटाचं एका महिन्यामध्ये जवळजवळ चौदाशे चाळीस रुपये लाईट बिल आलं. जे लोक मोलमजुरी करून आपलं जीवन जगतात, दोनशे रुपये रोजाने कामाला जातात आणि त्यांच्या घरात फक्त एकच लाईट आहे, कुठलंही त्यांच्या घरात साधन नाही, टी व्ही नाही, टेप नाही किंवा फ्रीज नाही, पंखा नाही, कुठलंही साधन नसताना फक्त एका लाईटासाठी त्यांना चौदाशे चाळीस रुपये लाईट बिल मोजावं लागतं. एवढी लूट आज जर ह्या कंपनीकडनं होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या नागरिकांना जर कधी न्याय मिळाला नाही तर आम्ही महावितरण विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयावर भव्य दिव्य मोर्चा काढणार आहोत. मालेगाव तालुक्यातील नागरिकांना माझी नम्र विनंती आहे, अशा प्रकारे जर तुमची लूट होत असेल आणि ही कंपनी जर कधी मनमानी कारभार करत असेल तर यांना वटणीवर आणण्यासाठी लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली आपल्याला आंदोलन करायचं आहे. नुसतं आंदोलन तर करून उपयोग होणार नाही, पण आम्ही तुम्हाला शंभर टक्के न्याय देऊ ही हमी आम्ही देतो. म्हणजे विचार करा की आज तुम्ही यांच्या घराची परिस्थिती पहा किती भयानक आहे, बाहेर मीटर लावलेलं आहे आणि एका लाईटसाठी त्यांना जवळजवळ एका महिन्याला चौदाशे चाळीस रुपये बिल देतात. हे अधिकारी झोपेत आहेत की काय?
लाईट बिल घे लवकर जा, लाईट बिल
लाईट बी घे.
सगळं काही आहे तरी मला सातशे रुपये किती द्यायचं म्हणजे काटेकोरी चोरी काम राहते काय?
नाटे ला- काहीच नाही तरी बी मा.
मीटर घेणार
आता हे पांजन जामदारी तेच भरत बी ना तिकडं ते
मीटर पा किती चालेल, मीटर तरी मीटर नाही सात सांगा. सांगा ना, मीटर तरी जाय सांगा तुम्ही, मीटर नाही सात सांगा किती चालेल मीटर.
कोणत्या बी सारखा
मीटर नाही ना पोरगी काढी ऊस तोडून जाईल.
कट कर बेटा ती मोबाईल कट कर.